इथे पहिले मी तुम्हाला ते इथे महेंद्रा भाऊना प्लॉट काढायचे ना?
हा, महेंद्र पाटील.
हा, त्यांनीच तुम्हाला सजेशन दिलं होतं.
शंभर टक्के त्यांनी सुचवलं की भाऊ म्हणे तू बाहेर राहस, तुला सगळा माणसासोर कारभारशी, तू यासना ट्रीटमेंट चालू कर की शंभर टक्का तुले फायदा होईल म्हणे.
हम्म. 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 हा. हं. हा हा हा.
आणि आपण महेंद्र भाऊंच्या शब्दाला किंमत दिली आणि आपल्या मार्गदर्शन घेतलं, शंभर टक्के फायदा झाला.
फायदा झाला.
हो, नाही तर कायम या प्लॉटमध्ये मला मी आठवतो गावात पहिला टोमॅटो लावणारा शेतकरी मी.
आणि हां. हम्म.
मी पहिले दहा वर्ष चांगले झाले, पण थोडंसं बाहेर राजकारणामुळे मला पण इकडे तिकडे जायला वेळ म्हणजे औषधांची ट्रीटमेंट योग्य सापडत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर कोणी काही सांगितलं का आपण लगेच वापरायचो, पण त्याच्यामुळे काय व्हायचं, तिरंगा निर्माण व्हायचा.
तोच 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 स्प्रे टाकून. हम्म. हम्म.
आणि तिरंगा झाला तर मग ते मार्केट असतं आपलं टोमॅटो मार्केट पिंपळगावसारखं, तिथं तिरंगाचा साधा एक स्पॉट जरी राहिला तर तो चालत नाही.
हं. हम्म. चालत नाही, तर ते एक्सपोर्ट ना मालशे सगळा.
हा, असं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता ही जी काही मुलाखत घेतली, आता मी ही जी काही भाषा बोललेलो आहे आमची खानदेशची भाषा आहे ही, बरोबर आहे.
बरोबर.
अं, मी आहे दखनी, म्हणजे आपली पण माझी मराठीच भाषा आहे, परंतु त्या एरियामध्ये येऊन मी त्यांच्यासोबत आता ही भाषा शिकून गेलेलो आहे आणि एक या भाषेची पण मला पण आवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण, त्यांना जी काही मार्गदर्शन केलं आपण, हे मार्गदर्शन केल्यानंतर त्यांचा मला वेळोवेळी येणारा कॉल होता, तो साधारण एक फक्त काही प्रॉब्लेम आला तरच तुमचा मला कॉल यायचा, बरोबर शे?
बरोबर बरोबर बरोबर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे सटाणा येथील शेंबळीत, शेंबळीत आलेलो आहे बागलाण तालुक्यामध्ये. आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन माहिती टोमॅटो पिकाबाबतीत असेल, मिरची पिकाबाबतीत असेल, भाजीपालामध्ये असेल, कांदा पिकाबाबतीत असेल, फळ पिकामध्ये असेल, प्रत्येक भाजीपाला पिकामध्ये कुठलाही म्हटले तुम्ही तिथं नवीन माहिती तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. आज आपण आलेलो आहे सटाण्यामध्ये या गा गावात, शेंबळी या गावात आल्यानंतर आपण भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, तुमचं नाव काय शे?
नमस्कार सर. आमचं नाव संदीप वामन बदान, गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि एक चांगला शेतकरी म्हणून ओळख आहे आमची सुद्धा.
समजे शेतकरी म्हणून. ओके.
ओके.
आता इथे येईल शे तर तुम्हाला ते म्हणजे एक महिना ना प्लॉट वही ना पहिले?
पहिला एक महिना ना प्लॉट होता, पण तो काही अशा चांगला नव्हता.
हम्म. चांगला नव्हता.
पण आपलं जे मार्गदर्शन भेटणं त्यांना माझा जो प्लॉट तुटना तो एकदा एक नंबर जाया.
हम्म. हम्म. पहिला एक महिना ना आधी कसा शे तो प्लॉट?
निसा साधारण एक काडकीवर उभा होता तो प्लॉट फक्त, बस, काहीच राहिलं नव्हतं त्यांना.
हां, पूर्णपणे जाम होई गयात.
मग
हम्म. आणि जेव्हा मनी कन्सल्टिंग घेतली तुम्ही तेव्हा तुमले काय काय रिझल्ट जाणवले?
हम्म. जेव्हा आपला म्हणजे मार्गदर्शन घेतलं आम्ही तेव्हापासून तर आत्तापर्यंत अतिशय उत्कृष्ट प्लॉट झाला.
हम्म. हम्म.
रस्त्याने कोणी बी येणारा जाणारा असेल तो पाहून अतिशय समाधानी आणि एकदम व्यवस्थित त्याला वाटलं.
हां. हा, तेव्हा मले बी शेतकऱ्यांनी विचारच का म्हणजे पहिल्यांदा जो प्लॉटमधला बदल आणि दुसऱ्यांदा जो बदल झाला तर बघण्यासारखा होता पूर्णपणे.
हम्म.
आता तुम्ही आता शेतकऱ्याला काय काय सांगास, म्हणजे यांना काय मार्गदर्शन करत बा, ट्रीटमेंट चांगली शे का?
शंभर टक्के आपण
हम्म.
जे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांनी शंभर टक्के आपला सल्ला घेतला पाहिजे आणि थोड्याशा क्षेत्रामध्ये चांगलं जर उत्पन्न काढायचं असेल तर आपलं मार्गदर्शन हे शंभर टक्के घेतलं पाहिजे, जेणेकरून टोमॅटो असेल, कुठलाही भाजीपाला असेल, कांदा असेल, आपली ट्रीटमेंट शंभर टक्के घेतली पाहिजे आणि जेणेकरून शेतकऱ्याला दोन पैसे चांगले मिळतील आणि शेवटी शेतमालाला जर चांगला माल राहिला तरच त्याला बाजारात भाव राहतो, अन्यथा भाव राहत नाही.
हम्म. हां. हम्म. घेतलंच पाहिजे. हम्म. हम्म. नाही.
यासाठी आपली ट्रीटमेंट अतिशय योग्य आहे आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान करू इच्छितो की आपण आपल्याकडनं सोनवणे साहेबांकडून शंभर टक्के मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न हे कसं निघेल हे यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आणि शेतकऱ्याला दोन पैशाचा फायदा झाला पाहिजे, हीच अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म. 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 बरं. अ, मी एक प्रश्न करत भाऊ तुमले आते का, जेव्हा म्हणे ट्रीटमेंट घ्यायची तुम्ही, बरोबर, पहिला जो खर्चा आणि मागून जो खर्च येईल त्यांना मध्ये काही बदलचे का?
बरोबर. हम्म. मा जमीन आसमानना फरक शे ना भाऊ, मा शंभर टक्का फरक शे.
जमीन आसमान ना मागून खर्च कमी व्हायचे का जास्त व्हायचे?
मागून खर्च कमी झाला ना.
कमी झाला ना?
हो, शंभर टक्के कमी झाला. आणि कमी खर्चामध्ये म्हणजे योग्य नियोजन जर झालं तर आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न शंभर टक्के भेटू शकतं.
हम्म.
फक्त खर्च जर लिमिट करायचा असेल तर योग्य मार्गदर्शनाची गरज असते.
हम्म, हम्म, हम्म.
यासाठी शंभर टक्के सोनवणे साहेबांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि मी यापुढे शंभर टक्के आश्वासन करतो, मी कांदा पिकाला सुद्धा यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार, यात बदल होणार नाही.
आणि आता म्हणजे इथं जेव्हा मी आलो, पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा महेंद्र भाऊकडे होतो. महेंद्र भाऊला जे आपण ट्रीटमेंट केली, जे काही त्यांना उत्पन्न काढून दिलं, त्यामधनं त्यांना जो काही सल्ला वाटला ना, जो त्यांचा आमाप होणारा खर्च आहे तो कुठंतरी कमी झाला. त्यामुळं आज त्यांनी आपल्याला एक एक कस्टमर जोडून देत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जोडून देत असताना आपण देखील त्यांना प्रत्येकाला रिझल्ट देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्याच आधी अजून एक तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर उभ-, उदाहरण देण्यासाठी मी त्यांच्याच बांधाला बांध खेटून एक प्लॉट होता उन्हाळ्याचा. त्या प्लॉटवर साधारण काय प्रॉब्लेम होता, तिरंग्याचा प्रॉब्लेम होता.
तिरंगा, त्याच्यानंतर फुटवा नव्हता, दुरी काढायची होती, नंतर फुटवा होत नव्हता असं.
हां. हम्म, हम्म. बरोबर. तिथं मी गेल्यानंतर त्यांना फक्त लिहून दिलं की अशा अशा प्रकारे आज करा तुम्ही आणि य- वापरा. त्याआधी कमीत कमी त्या रोगासाठी त्यांनी तीन ते चार स्प्रे मारलेले होते. साधारण तीन चार हजाराचा खर्च होऊन गेलेला होता. मी काहीतरी फक्त तीनशे चारशे रुपयाचा त्यांना खर्च आला, तेवढं दिलं तर त्यामध्ये एवढा जमीन आसमानचा प्लॉटमध्ये बदल फरक बदल झाला का ते सुद्धा सांगायला लागले का साहेबाच्या ट्रीटमेंटमध्ये काहीतरी दम आहे.
बरोबर आहे,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि आपण जे काम करतोय हे काम प्रत्येक शेतकऱ्याच्या हितार्थ आहे. जर योग्य वाटलं तुम्हाला तर प्लॉट रजिस्टर करा. भाऊ तुम्ही काय सांगू शकता त्यांना, एक छोटं एक अ, मनोगत सांगा बरं.
शंभर टक्के मी माझ्या संपूर्ण गावातील व कार्यक्षेत्रातील प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान करतो की आ शंभर टक्के जर प्रत्येकाला रिझल्ट घ्यायचा असेल आणि दोन पैसे चांगले मिळवायचे असतील आणि योग्य, तर आपल्याला सोनवणे साहेबांचं मार्गदर्शन आणि योग्य प्रकारच्या औषधांचं जर क्लिअर कट मार्गदर्शन पूर्ण चार महिने कांद्यासाठी आणि अडीच तीन महिने टोमॅटोसाठी जर मार्गदर्शन हवं असेल तर सोनवणे साहेबांचं मार्गदर्शन घ्यावं.
हं. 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 हं.
यात कुठल्याही प्रकारचा बदल नाही. मी शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी यापुढे तेच करणार, यात बदल होणार नाही. आणि माझ्याकडून जास्तीत जास्त पाच पन्नास शंभर जेवढ्या शेतकऱ्यांना सांगता येईल की सोनवणे साहेबांचंच मार्गदर्शन घ्या, तरच आपल्याला फायदा होईल. फक्त आपल्या खाद्याचा खप कसा होतो याच्याकडे प्रत्येकाची धाव असते, पण सोनवणे साहेबांनी कुठल्याही प्रकारच्या त्यांचं औषध नाही, हे फक्त योग्य मार्गदर्शन कसं देतात हे त्यांच्याकडून आपण शिकलो आणि हा प्लॉट आपण कव्हर केलेला आहे.
बनवलेला आहे, बरोबर. आता बघितलं शेतकरी मित्रांनो, थोडंफार गेरवा आलेला आहे. याचं कारण असं आहे की प्लॉटमध्ये पाणी तुंबतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं हे घडत असताना प्लॉटमध्ये पाणी तुंबतंय म्हणजे खालून गेरव्याचा अटॅक वाढतोय. साधारण झाडाची मुळीचं जर जे काय आपण अन्नद्रव्य देणार आहे ते परिपूर्ण जर पाण्याबरोबर विरघळून गेले किंवा पाण्याबरोबर अ, गेले तर ते झाडाला कुठलाही फायदा राहत नाही. त्यामुळे त्याच्यावाला मुळीचं काम करत नाही. पा- सगळ्यात महत्त्वाचं पाणी तुंबलं म्हणजे मुळी डॅमेज होणार. प्लॉटची आत्ता मुळी डॅमेज झालेली आहे आणि प्लॉट आधीच कोमात होता, स्ट्रेसमध्ये होता, त्याच्यामुळे आता परत तो त्याच्यावर आपण फळं घेतले व्यवस्थित, वरच्या मुळीवर घेतले, मेन मुळीवर आपण घेतले नाही. आणि आता वरची मुळी देखील डॅमेज व्हायला लागली, त्यामुळे वरती प्लॉट डॅमेज होतोय. आता पूर्ण प्लॉट मला मी ज्यावेळेस नेक्स्ट टाईम त्यांचा प्लॉट बनवाल त्यावेळेस पण तुम्हाला डिटेल देत राहील. आणि ना- सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही कांदाचे प्लॉट असतील ते पण आपण मागची व्हिडिओ शेअर केलेले आहे आणि जर कोणाला रजिस्टर करायचं असेल तर करू शकता. धन्यवाद. माहिती जर आवडली तर नक्की शेतकऱ्यांपर्यंत पाठवा.